खाय. हा खाय खाय.
घेतली ना मग आ ते ठेवून दे, दे ठेवून तिकडं. बसा दोघं तिला बी खाऊन दे ग. येतो कप सांडण.
विकून घे, पलीकडून घे कप.
हो ना, ते नाही
काय खाय ना, खाय
असं ठाण्यात आणा लागेल ते. हा,
खाय.
जाळून जुळून टाका त्याला जागीच. हा हा, त्याला उडून अन नाही ना, असं पेपर खाली टाकून द्यायचे बरं का तवा. नाही नाही, पट्टा पुट्टा टाकून द्यायचा. ते तवा चाललं जातं गाडी आणल्यावर. हा,
पडशीन शिवा. त्याला खेळून द्या नाही येते तू.
त्याला आवडतीच धरून सोड त्याला.
सोड सोड, खेळून द्या तेच त्याच. सोड म्हणलं तर खाऊ राहिला तू. काय काय खातो? हा काय खातो? आवडत का तुला?
हा हा, धरते ना तुला.
आवडत तुला शिवा?
हाव.
काय कसं खाऊ राहिला ते? पडशील ना असं काय.
गेलं ती बारा लागली वर्षात बोलले नाही पाहिजे.
कोणती वर्ष?
नेतेच नेतेच.
अहो का
हा, नुसतं घसरून घेतो इकडं तोंड चालत कुत्र्याने.
टेंगे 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 टेंगे
लय येडो काढी ती म्हणे, लय माझ्या चित्र राहत्या म्हणे. तिच्या मम्मीचे काही, तिचे काही.
टेंगे टेंगे टेंगे.
टेंगे टेंगे कर बरं इकडे.
लुगा भी होता है. छोड़ दे, छोड़ हवालात.
टेंगे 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 टेंगे
इकडे इकडं
निर्वेद.
टेंगे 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 टेंगे
वर हात करून. देंगे देंगे नहीं देंगे.
आम्ही तेच पाहत राहिलो रात्री इश झालो नाही, आम्ही जेवायला बसलो सगळ्या बाया.
देंगे देंगे हमने देंगे क्या प प प
हा मुलगी पोरगी लयच हे करते आणि ती बोलत नाही बाय असं. मंदिरात गेलतो आम्ही आता.
टेंगे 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 हमने देंगे प प प
देंगे देंगे.
पूजा दिदीने फोन केला होता म्हणे आम्हाला. अगं ती हा मुलगी पोरगी लयच हे करते आणि अशी बोलत नाही, नाव सांगत नाही पागल. तेव्हा डोक्यात चापट आणले बाय अरुण. हे पोरीला सांग बरं का तू.
अम्मा
येडं नका जाऊ दे.
अम्मा टेंगे देंगे देंगे देंगे.
मामा फोन कर मग. ऐ पोरग पडत.
अरे नाव सांगितले तू.
नाव सांग.
वेदिका आलो बालका जिल्हा संभाजीनगर.
राहणार?
राहणार कुलताबाद.
जिल्हा?
जिल्हा संभाजीनगर.
नीट पुढं दिसू तर राहिली तू.
जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगर. शाळेचं नाव?
आलो इंग्लिश स्कूल.
उभा राहून सांग ना नीट. हाताची घडी घाल.
आलो English school.
हाताची घडी घाल.
आलो इंग्लिश स्कूल. अम्मा
कितवी ते? Junior K G.
उभी राह ना. तुला नाही माहित, तिला म्हणलं.
तू कितवी ते रे?
न्या, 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 न्या.
कितवी ते शाळेत आहे?
नाचाला.
नाचते तर तुला.
असं नाचतो ना.
नाव सांग शिवा.
असं नाचतो.
आ, टा, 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 टा.
काय शिवा? तो नाव सांग बरं.
हा बाय.
हॅलो, कोण बोलत?
अंगणवाडीच येतो अंगणवाडी.
आतुल फोन कर.
हा,
आतू
असं नाच
लाव फोन लाव.
तू आवडू नको ना. ते म्हणत होते. बाय पाय बरं.
सोड ना, तसं लागत आहे तोंडाला, सोड.
देंगे.
ए आतू, आतुल फोन कर. आतू सोड ना तो. आत्या ये.
पडत ना ते.
नाही पडत त्यांना एका हाताने धरेल. सोड सोड तू एका हाताने धरेल त्याला.
हा सोडील ना सगळ्या हातात.
मामा
देंगे देंगे हमने देंगे.
या म्हणा, या या म्हण, या या म्हणा.
पल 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 पल.
पोरगी तर लय बेकार आहे. फोन कर भाऊ, फोन कर. ते बी करू आलं पाय तसं. ही पोरगी जसं केलं का तसं करत ती पोरग त्या पाय.
पळांना तसं ते.
पडत ना का त्या?
तसं नको शिकाजो काही बी.
देंगे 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 देंगे.
आता तो केलं ना ते करणार म्हणजे करणारच आहे लगे. बाबू
देंगे देंगे देंगे.
हं, बोल.
मामा. या.
या म्हणा, या म्हणा, इकडे या.
पेटो कोणाला बांधायचा? कोणाला बांधायचा?
शू.
तुला? अगो बाय, मला मला म्हणतो.
शू.
कुठं बांधायचा? कुठं? इड डोक्याला धर मग. मामाला फोन कर. हा, मामाला फोन कर. हा, फोन कर मामाला. फोन कर म्हणतो मामाला.
तू कर, तू कर.
मी करू का?
तू फावड्याने नको करू ना.
बाजूला व्हाय नाही ते.
कुठं बांधायच भाऊ? काय म्हणतो त्या पोराचे? मामा. अरे डोकं काय ना बाई, मग तिकडे जरशी.
भागीदा इकडे दर्शन. भागीदा, तिला मारून टाक तू आल्यावर हिला ताप येते. भागीदा, ते पडे.
आता पुन्हा ऐकू जाई ना, पागल झाली काय? अरे
भगनातलं मारून टाक. हे जगला मारून टाक.
तो केलं म्हणजे त्यानं केलंच पाहिजे. ते पा पोरग, ते पाय हाय.
नको का? नको नाही ते, खेळून द्या ना त्याला.
असं वाय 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 वाय.
थु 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 सोडी ती का?
तुला एकच चापट हाणायला लगे ना लगे अशी नाही म्हणलं काय ऐकलं पाहिजे ना.
खेळून द्या तेच त्याचं. खेळू राहिला ना तो आता.
आबा देंगे झोपते.
बसू राहिला तो आता, बसून दे आता.
जाले. कॉमिक.
हे तर नाही का तू दर्शिक?
बाय.
हाय.
कुठे गेलते? पलंग खाली गेलं का?
हा.
लागन बरं का डोक्याला.
तिकडे.
इकडे ये शिवा.
मच्छर दिला भाऊ.
चाल, मच्छर डसतीन इकडे.
तिकडू वर बोलव त्याला, आला बोलव, डोक्याला लागा.
चाल.
चू चाल. डोक्याला लागत.
चाल इकडे चाल शिवा, चाल चाल. पलंग खाली नको जाऊ, इकडे येऊ राहिलं ते बरोबर, राहून दे.
बसलं होतं ते.
कुठे गेलता? कायला?
आता ते खाली काढा ना, ते जाईल ना त्याच्यात.
नाही जात ते आता. कायला गेलता शिवा तिकडं?
देंगे देंगे.
आता नको जाऊ, नको वाय. हा दे दिल झोका दे.
ए, ती जोडी फाटाला आली.
झोप.
जोडी फाटाला आली ती.
झोप म्हणा, झोप.
हॅलो दोस्तो. पाजिले का चिट्टा मेरा दोस्त का कुत्ता. पाजिले का चिट्टा मेरा दोस्त का कुत्ता.
काय?
पाजिले का चिट्टा मेरा दोस्त का कुत्ता.
काय लागत? काय इकडे यायचं कायला?
इकडे यायचं. शूट शू.
आणि कप कुठं आहे तो? घे.
पडशील ना रे.
बाहेर चालता बाहेर काकाकडं.
या झोळीत झोपायचं ये. एक पाय त्या टाकून त्याच्यात. चल वर ये.
अरे इकडे तो.
नको वाटे नको जाऊ तुला, हे काहीच वाटे नको जाऊ.
पाजिले का चिट्टा.
शर्ट यो.
आणतो घालीन ते आता, राहून दे.
घालून.
पाजिले चिट्टा.
पडशील ना रे. याला त्याला पण हात दाखवून हात ते तिडत जाईल.
ऐकतच नाही, पोरगी लय.
चंदू.
दे ना फेकून सगळं. मी वर ठेवू राहिली ती एवढं पांगून. आ?
द्या आम्हाला.
काय देऊ?
यांनी फेकलो होता. बुवा.
तो सोड ना आता त्याला दे.
तुम्ही सोडा ना, मी धरलेले इकडून.
धरू नको, काही गरज नाही त्याला धरायची. कळत गेला असेल बाहेर.
बाहेर गेला, मी पाहते.
धर बाई, तुला.
गेला का? मी पाहत होते.
पडशी ना.
अक्का, तो खाली पाहतोय.
तू इकून ये, तुला आंघोळ घालते मी. उतर.
<laughs> त्याला सोड ना का. वय, आंघोळ करून घे वय.
हा?
वय, आंघोळ करून घे वय. पळ मग बांदरान तोंड कर, पळ लवकर, आंघोळ करून घे. शाळेच टाईम झाले ते, पळ. पळ ना.